श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन संदेश घेऊन आलेली आहे. तर चला मग जाणून घेऊया आजचा आपला स्वामी संदेश काय आहे. तर बघा स्वामी काय सांगतात. स्वामी म्हणतात की ज्यांच्याकडे ज्ञान आणि बुद्धी आहे त्यांना गर्व आणि अहंकार कधीच होऊ शकत नाही. ज्यांच्याकडे ज्ञान आणि बुद्धी आहे त्यांना गर्व आणि अहंकार कधीच होऊ शकत नाही. हो, पण ज्यांच्याकडे गर्व आणि अहंकार आहे त्यांच्याकडे ज्ञान आणि बुद्धी असूच शकत नाही. आणि ज्यांच्याकडे गर्व आणि अहंकार आहे त्यांच्याकडे ज्ञान आणि बुद्धी असूच शकत नाही. अशा माणसांपासून नेहमीच लांब राहावे. अशा माणसांपासून नेहमीच लांब राहावे जे फक्त तुमचा कामापुरता वापर करून घेतात. पुढे स्वामी म्हणतात, तुम्ही चांगलं कार्य करा, मग तुम्हाला त्या बदल्यात मान सन्मान मिळो वा ना मिळो, पण तुमचं अंतर्मन आणि तुमचा हा भगवंत नेहमीच तुमचा मान सन्मान करेल एवढी मात्र खात्री बाळगा. पुढे स्वामी म्हणतात, अरे का विचार करता तुम्ही लोकांच्या मतांवर? का विचार करता तुम्ही लोकांच्या मतांवर? जर चालायचंच आहे तुम्हाला तुमच्या हिमतीवर, जर चालायचंच आहे तुम्हाला तुमच्या हिमतीवर. स्वामी पुढे सांगतात, या जगात शांततेत आयुष्य जगायचं असेल तर ही शांतता जगात शोधून उपयोग नाही. अरे ही शांतता तर तुमच्या मनात शोधायला हवी. जेव्हा तुमचं मन शांत होणार आहे तेव्हा कुठलीच अशांतता तुमची शांतता भंग करूच शकत नाही. आणि हो, ही शांतता जर शोधायची असेल तर ती ना पैशाने मिळते, ना सुखसुविधांनी मिळते, ना भौतिक सुखाने मिळते. ही शांतता जर मिळवायची असेल तर ती फक्त मिळते स्वामींच्या सानिध्याने, स्वामींच्या नामस्मरणाने आणि स्वामींच्याच सोबतीने. जर तुम्ही स्वामींच्या सानिध्यात असाल तर तुमच्या मनामध्ये अशांतता टिकूच शकत नाही. पुढे स्वामी म्हणतात, आयुष्यात कधी जर एकटं राहण्याची वेळ आली ना तर नक्कीच राहा. आयुष्यात जर कधी एकटं राहण्याची वेळ आली तर नक्कीच राहा आणि ती वेळ आली तरीही चालेल, पण अशा लोकांना स्थान कधीही देऊ नका जे येतील आणि नंतर तुमच्या भावनांशी खेळून दूर कुठेतरी निघून जातील. नक्कीच अशी लोक आपल्या जीवनामध्ये असण्यापेक्षा आपण एकटं राहिलेलं बरं. जी लोक आपल्यासोबत येतात पण आपल्या भावना दुखावून दूर कुठेतरी निघून जातात आणि त्यानंतर त्यांना आपली साधी किंमतही नसते, तर नक्कीच त्यापेक्षा एकटेपणा हा कित्येक पटीने चांगला असतो. पुढे स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, आयुष्यात वाईट वेळ आली ना तर कधीच घाबरू नको, उलट ह्या वेळेचं आनंदाने स्वागत कर, आनंदाने ह्या वाईट वेळेला सामोरं जा, कारण हीच ती वेळ असणार आहे जी आपल्या परक्याची जाणीव करून देणार आहे. चांगली वेळ असेल तर नक्कीच सगळेच जवळ येतात, पण जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने कळतं की आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे.
त्यानंतर स्वामी म्हणतात, जीवन जगताना जर तुला कोणी वाईट म्हटलं, तुझं मन दुखावलं तर फार मनावर घेऊ नको आणि फार त्याचं वाईटही वाटून घेऊ नकोस, कारण इथे तर इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून देवावरही बोट उचललं जातं. इथे तर इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून देवावरही बोट उचललं जातं आणि तुम्ही तर साधं फक्त मनुष्य आहात आणि तुम्ही तर फक्त साधे मनुष्य आहात. पुढे स्वामी सांगतात की तुझ्यामध्ये इतका चांगुलपणा नक्कीच दाखव की समोरच्याच्या चुकांना तुला माफ करता आलं पाहिजे. इतका चांगुलपणा नक्कीच दाखव की समोरच्याच्या चुकांना तुला माफ करता यायला पाहिजे. पण इतकं मूर्खही नका बनू की वारंवार ज्यांच्याकडून अपमान सहन करावा लागतो, धोका देऊन ते लोक सहज निघून जातात आणि त्यांच्याकडून आपल्याला वारंवार विश्वासघातच सहन करावा लागतो आणि तरीही अशा लोकांवर जर तुम्ही पुन्हा पुन्हा विश्वास ठेवत असाल तर नक्कीच यापेक्षा मोठा मूर्खपणा कुठलाही नाही. स्वामी पुढे सांगतात, ज्यांना समजूनच घ्यायचं नाही अशांना समजवण्याचा काय अर्थ? ज्यांना समजूनच घ्यायचं नाही अशांना समजवण्याचा काय अर्थ? आणि ज्याला आपलं म्हणणंच पटत नाही त्याला ते पटवून देण्याचा काय अर्थ? ज्याला आपलं म्हणणंच पटत नाही त्याला ते पटवून देण्याचा काय अर्थ? जिथे भावनाच समजून घेतल्या जात नाही तिथे भावनाशील होऊन निर्णय घेण्याचा काय अर्थ? जिथे आपल्या भावनाच समजून घेतल्या जात नाही तिथे भावनाशील होऊन निर्णय घेण्यात काय अर्थ? पुढे स्वामी सांगतात, जिंकणं कशासाठी आणि हारणं कशासाठी? खरं तर स्वामींनी हे सगळ्या भक्तांना विचारलेला प्रश्न आहे. अरे जिंकणं कशासाठी आणि हारणं कशासाठी? जो पण आला आहे जन्म घेऊन त्याला जायचं आहे हा देह त्यागून. जो पण आला आहे हा जन्म घेऊन त्याला जायचं आहे हा देह त्यागून. मग हा पैशांचा, प्रतिष्ठेचा, मोठेपणाचा अहंकार कशासाठी? हा पैशाचा, प्रतिष्ठेचा, मोठेपणाचा अहंकार कशासाठी? पुढे स्वामी सांगतात, जेव्हा खाली पाडणारे, पाय खेचणारे आपलेच असतात ना, तेव्हा पुन्हा नव्याने उभं राहणं खरंच खूप अवघड होऊन जातं. पण तरीही अशा परिस्थितीमध्येही पुन्हा एकदा उभं राहण्याची जी उमेद आहे, जी जिद्द आहे ती आपल्याला निर्माण करता येऊ शकते आणि फक्त आणि फक्त ती स्वामींमुळेच करता येऊ शकते. त्यामुळे भलेही कोणी सोबत नसेल, घाबरू नका, पण स्वामींचं बोट पकडा. स्वामी कधीही तुम्हाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाणार नाही आणि तुम्हाला तुमचं यश देखील दाखवणार आहे. त्यानंतर स्वामी म्हणतात, एकटेपणा कधी कधी खरंच चांगला वाटतो. एकटेपणा कधी कधी खरंच चांगला वाटतो. जेव्हा गर्दीत असताना ते गर्दीतले लोक फक्त आपल्याला कमी लेखतात आणि आपल्याला त्यांच्या आयुष्यात नेहमीच दुय्यम स्थान देतात आणि आपल्यामध्ये फक्त चुकाच शोधतात, अशा लोकांमध्ये राहण्यापेक्षा नक्कीच एकटेपणा कधीही चांगला.
ज्या नात्यात वेळोवेळी आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली जाते ते नातं कितीही जोडण्याचा प्रयत्न केला आणि कितीही सांभाळण्याचा प्रयत्न केला तर नक्की ते नातं तुटणार म्हणजे तुटणारच. कारण आपल्याकडे काही नसेल तरीही चालेल, परंतु आपला स्वाभिमान जपणं खूप महत्त्वाचं असतं आणि ज्या ठिकाणी आपल्या स्वाभिमानाला वारंवार ठेच पोहोचवली जाते त्या ठिकाणी राहणं हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आपला स्वाभिमान जपा आणि आपल्या स्वामींच्या सानिध्यात राहा, कारण स्वामी कधीही कुणाचंही वाईट होऊ देत नाही. आपण कधी चुकलोच रस्ता तर नक्कीच ते आपला कान पकडतात आणि आपल्याला योग्य मार्गावरही घेऊन येतात. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.